नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी खळबळजनक बातमी समोर. शिंदेंचे राजकीय अस्तित्व धोक्यात, लोकसभेच्या उमेदवारीची भाजपची टाळाटाळ. ही टाळाटाळ पाहता शिंदेंच्या आमदारांची वाढली चिंता. तब्बल एवढे आमदार जाणार मातोश्रीवर शरण, काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होत असलेल्या सभा पाहता लोकांचा मिळणारा अल्प प्रतिसाद तसेच ठाणे जिल्ह्याच्या पलीकडे शिंदेंचा प्रभाव कमी असल्याने सद्यस्थिती पाहता बंडखोरी केलेल्या 40 आमदारांचे टेन्शन वाढलेले दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहता भाजपने आपले महाराष्ट्रातील लोकसभेच्या 20 उमेदवारांची यादी जाहीर केली असली तरी शिंदे गट आणि पवार गटाला अजूनही किती आणि कोणत्या जागा मिळणार यावर अजूनही शिक्कामोर्तब झालं नसल्याने शिंदे गटातील आमदारांना त्यांच्या राजकीय भविष्याची चिंता सतावू लागली आहे. भाजपमधील वरिष्ठांसमोर शिंदेंचं काहीच चालत नसल्याने शिंदे गटाचे आमदार खासदार नाराज असल्याने शिंदेंचे श्रीनिवास वनगा, लता सोनावणे, महेंद्र दळवी, प्रकाश सुर्वे, बालाजी कल्याणकर, चिमणराव पाटील, उदयसिंग राजपूत, प्रदीप जयस्वाल, महेश शिंदे आणि प्रकाश आंबेडकर हे आमदार ठाकरेंच्या शिवसेनेत घरवापसी करणार असल्याचा दावा ॲडव्होकेट सरोदे यांनी केल्याने वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे.